माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाही आहे. राज्यालाच अधिकार आहे.
बर.
ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report.
मुंबईमध्ये मराठ्यांचं वादळ आलं. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हजारो लाखो नाही करोडो मराठे आले आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खोटं बोलतात. मुख्यमंत्री ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस नव्हते, विरोधी पक्ष नेते होते, त्यावेळेस काय म्हणले की तत्कालीन मुख्यमंत्री खोटं बोलतात, त्यांची इच्छाशक्ती नाही, त्यांची जर नियत असेल आरक्षण द्यायचं तर राज्य सरकारच्या हातात आहे, ते तात्काळ आरक्षण देऊ शकतात. त्याच्यावर अजून पुढे फडणवीस म्हणाले, where there is a will there is a way and there is no will there survey and report. आता कुठं गेलं तुमचं सगळं? आता का तुम्ही काही त्याच्यावर बोलू शकत नाही? याचा अर्थ असा आहे, सत्तेवर खुर्चीवर बसल्यानंतर सगळे खोटारडे होतात, सगळे खोटं बोलतात, सगळ्यांना समाजाला फसवायचंय, सगळ्यांना मूर्खात काढायचंय आणि सगळ्यात महत्वाचं मताचं राजकारण करून लाचारांच्या फौजा आसपास उभ्या करायच्यात. बघा, सध्या महाराष्ट्रातला प्रत्येक मराठा हा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबई जाम केली, मुंबई ताब्यात घेतली. मुंबई ताब्यात घेणं कुणाला जमत नाही, जमलं नाही आणि भविष्यात जमणार नाही. आणि आज महाराष्ट्रात काय घडतंय? भाजपचे जे सो कॉल्ड मराठा नेते देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मुजरा करण्यात, त्यांच्याविषयी बॅनर लावण्यात आणि त्यांच्याकडून आपण हुजरीगिरी केल्यानंतर काय पद मिळतं का याची धन्यता मानण्यात. अहो, याच्यापेक्षा अजून हाईट म्हणजे आज महाराष्ट्रात समाज माध्यमांवरती चर्चा आहे. कुठे आहेत छत्रपती जे आरक्षणाच्या मुद्द्यावर सतत आवाज उठवत होते? ते तिन्ही छत्रपती जे भाजप सोबत होते आहेत ते गप्प का आहेत? आता त्यांना मोर्चाचा चेहरा व्हायचं नाही का? ही कुजबूज आज मुंबईत आहे, महाराष्ट्रात आहे. त्याचं कारण सुद्धा असं आहे, माणसं पोट तिडकीनं पेटले आणि ज्यांच्यावर विश्वास आहे, ज्यांच्यावर निष्ठा आहे आणि ज्यांच्या शब्दाला प्रमाण मानून पडेल ती गोष्ट करायला तयार आहेत, त्यांचे सर्वे सर्वा कुठंच दिसत नाही. आता चर्चा होईल म्हणून ते सहभागी होतील का सगळे फक्त देवाभाऊचा आदेश कधी येतोय त्याची वाट पाहतात असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. पण का हो देवाभाऊ?
तुम्ही विरोधी पक्षात होतात त्यावेळेस तुम्ही म्हणत होते की तत्कालीन मुख्यमंत्री कोण? Uddhav Thackeray, त्यांची इच्छा नव्हती आरक्षण द्यायची. ही 2021 ची गोष्ट आहे, कारण 2021 मध्ये अशाच पद्धतीने मोर्चा आंदोलन सुरू होते. त्यावेळेस देवाभाऊ टार्गेट करायचे कुणाला? यांना, Uddhav ठाकरेंना. महाविकास आघाडीचं सरकार होतं. आता मुंबईमध्ये अशापर्यंत मोर्चाच काय, सरकारची सुद्धा सगळी नाकेबंदी करून टाकली. आर्थिक राजधानी सध्या ठप्प झाली मराठ्यांच्या एकीमुळं, मराठ्यांच्या शौर्यामुळं. पण नेते जर फसवणूक करत असतील तर मग या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे, हा माझा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, अजून एक महत्वाची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी आरक्षण मागतायत. महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचा सैलाब आता अत्यंत ताकदीनं मुंबईत धडकलाय. अजून टप्प्याटप्प्याने लोक येऊ घातलेत. तसं तसं सरकारमध्ये शिंदे समिती असतील सन्माननीय न्यायमूर्तींची किंवा उपसमिती असेल सरकारची, यांच्या बैठका सुरू आहेत. पण देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री अमित शहांच्या स्वागताला आणि त्या लालबागच्या गणपतीच्या दर्शनात मशगूल आहे. इकडे लोक रस्त्यावर राहतायत, झोपतायत, पावसाच्या खड्ड्याच्या पाण्याच्या मध्ये उभं राहून आंदोलन करतायत, संवेदना बोथट झाल्यासारखं वागतायत. उपमुख्यमंत्री गप्प आहेत, चर्चाच करायला तयार नाहीत. कारण देवाभाऊ समोर जर दोन उपमुख्यमंत्री बोलले तर कदाचित त्यांच्या मागे ईडी लागेल, इन्कम टॅक्स लागेल किंवा त्यांच्या लोकांना छळ सुरू होईल. मग तेरी बी चूप मेरी बी चूप अशी परिस्थिती आहे. इकडं जरांगे पाटील काय म्हणतात? इकडं जरांगे पाटील ठांड मानून बसलेत, माणूस हलायला पण तयार नाही. मेलो तरी बेहत्तर, गोळ्या घाला, काय पण करा, मागे हटणार नाही, कारण आमच्या मुलाबाळांच्या भविष्याचा प्रश्न आहे. मग ही जर चर्चा अशा पद्धतीनं महाराष्ट्रात सध्या सुरू असेल तर राज्य सरकार विचार कशाचा करतंय? त्यांची व्हिडिओ मला त्या ठिकाणी मिळाली, तुम्ही सुरुवातीला थोडी ऐकली, तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर शेवटला सुद्धा पूर्ण ऐका. ती एका प्रसिद्ध चॅनलची व्हिडिओ आहे, कारण मी बोलेल तर ते खोटं वाटेल, परंतु त्याच्यात स्वतः मुख्यमंत्री महोदयांचे जे शब्द आहेत, तत्कालीन ते विरोधी पक्षात होते त्यावेळेचे, हे खरं तर तुमचं डोकं चालणार नाही. सरड्यापेक्षा डेंजर ही लोक कसं सोयीनं आपले शब्द बदलतात त्याचं उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde.
या मुंबईच्या आंदोलनाच्या संदर्भात या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब चॅनल करा. अजून बरेच व्हिडिओ मोठे मोठे मी टाकलेले असतात, ते व्हिडिओ सुद्धा फॉलो करा, सबस्क्राईब करा, ते व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण जोडलं गेलं पाहिजे. कारण नुसते मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे म्हणून महाराष्ट्र शांत आहे असं झालं नाही पाहिजे. आज आरक्षण मागणं, प्रतिनिधित्व घेणं ही हक्काची गोष्ट आहे, ती काही गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. ज्यांचं प्रतिनिधित्व किंवा ज्यांचं भारतीय राज्यघटनेने आपल्याला सगळ्यांना हक्क अधिकार दिले, ते जर त्या आरक्षणामधून तुम्हाला तुमचं प्रतिनिधित्व मिळत असेल तर त्या राज्यघटनेला प्रमाण मानून आपल्याला ते मिळालं पाहिजे. मागणी चुकीची नाही, मग सरकार जाणीवपूर्वक दिशाभूल का करतंय? तुम्हाला आठवत असेल, मनोज जरांगे पाटील या 2 वर्षामध्ये या आंदोलनामध्ये सक्रिय झाले. आज त्यांनी महाराष्ट्र पूर्ण जिंकलाय, देशात नाही जगभर त्यांची वाहवा होते. परंतु मराठा आरक्षणाचं हे आंदोलन, त्याच्यातून मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी या विषयावर पहिला आवाज उठवला. त्यावेळेस मराठे, सगळ्या मराठा संघटना आर्थिक निकषावर आरक्षण मागत होते किंवा मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या मागत होते, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे अशी मागणी करत होते. त्यावेळेस संवैधानिक चौकटीमध्ये राहून जर विदर्भातल्या मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण मिळालेलं असेल, जर कोकणातल्या मराठ्यांना कुणबी म्हणून तिथं आरक्षण मिळालं असेल, तर मग मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग हा त्या आरक्षणापासून वंचित का? म्हणून मराठ्यांना सरसकट ओबीसी मध्ये आरक्षण कुणबी संबोधून मिळालं पाहिजे, ही मागणी मराठा सेवा संघाची किंवा मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेबांची. त्यावेळेस बऱ्याच जणांमध्ये शाब्दिक मतभेद म्हणा किंवा वेगळ्या वेगळ्या मागण्या म्हणा, परंतु प्रत्येकाची इच्छा मात्र एक होती की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आज आर्थिक निकषाची किंवा त्या सगळ्या मागण्या घटनेच्या चौकटीमध्ये बसू शकत नाही, मिळू शकत नाही म्हणून कालबाह्य झाल्या, मागे पडल्या. परंतु जी मराठा सेवा संघाची मागणी होती ती पुढे आली आणि जरांगे पाटलांनी त्याच्यावर अभ्यास केला असेल किंवा त्यांना संपूर्ण माहिती त्या ठिकाणी त्यांनी जाणून घेतली आणि मराठ्यांना याच पद्धतीनं आरक्षण मिळालं पाहिजे ज्या पद्धतीनं त्यांनी सरकारकडे मांडली. मागच्या 40-50 वर्षामध्ये जेवढा संघर्ष झाला नाही तेवढा संघर्ष ह्या 1-2 वर्षामध्ये ताकदीनं झाला. मराठे शक्यतो आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुणावर विश्वास ठेवत नव्हते, काही मोजके कार्यकर्ते असायचे. आता क्रांती मोर्चाच्या निमित्तानं हजारो नाही लाखो लोक रस्त्यावर आली एका वेगळ्या विषयासाठी. पण हे सगळे ज्यावेळेस आरक्षणाच्या आंदोलनात कन्वर्ट झाले आणि जरांगे पाटलांना बळ मिळालं, या मुद्द्याला सरकार दरबारी न्याय मिळाला म्हणलं तरी हरकत नाही. कारण जरांगे पाटलांसमोर आज जसं मुंबईत बसले तसंच आंतरवली सराटीमध्ये जो काही पहिल्या आंदोलनाचा त्यांचा सरकारनंच मोडीत काढण्याचं ठरवलं होतं, ते तो दिवस खरं तर 1 सप्टेंबर होता आणि ज्या पद्धतीचा वाद झाला होता मागच्या एक वर्षापूर्वी, त्याच्यामुळे वातावरण ज्या पद्धतीचं गरम झालं, मनोज जरांगे एक सामान्य मराठा सेवक म्हणून अचानक नेता झाला, लोकांच्या हृदयात शिरला. कारण प्रामाणिकपणा, निस्वार्थीपणा, समाजाविषयी प्रेम, निष्ठा आणि शेतकरी कुटुंबातून आल्यामुळं लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला. आज अख्ख्या महाराष्ट्रालाच नाही तर दिल्लीचं तख्त सुद्धा सध्या त्यांच्या बाबतीत चर्चा करतंय. एवढी ताकद जर या आंदोलनामुळं जर वाढली असेल तर मग सरकार हे गांभीर्यानं का घेत नाही? देवाभाऊ 2021 मध्ये विरोधात होते, ते मुख्यमंत्री नव्हते, ते तत्कालीन मुख्यमंत्र्यांवर म्हणत होते की या मुख्यमंत्र्याची इच्छाशक्ती नाही, नियत नाही. आता तुमची कुठे गेली देवाभाऊ? तुम्ही आझाद मैदान परिसरातले किंवा मुंबईतले महानगरपालिकेचे टॉयलेट बंद करता. अहो जे छोटे मोठे चहा नाश्त्यावाले किंवा छोटी छोटी हॉटेल्स होती बंद करायला लावली महानगरपालिकेच्या प्रशासनाने. दुर्दैव या गोष्टीचं आहे, हा आदेश द्यायला जाणारे सुद्धा मराठ्यांचेच पोर असतील. नोकरी वाचवण्यासाठी जर ते तिथं आदेश देत असतील तर ही दुर्दैवीची बाब आहेच. पण याच्यापेक्षा दुर्दैवाची बाब अशी आहे, ज्या प्रशासनाने आणि ज्या नेत्यांनी हा आदेश दिला, दुर्दैव या गोष्टीचं आहे की त्यांनी मराठ्यांना अन्न पाणी मिळू दिलं नाही. बरं, ही शेतकऱ्याची पोरं मुंबई जाम करून टाकली, वाटेल तिथं वाटेल ती गोष्ट करत बसले, कुठेही झोपले, हटले नाहीत. हटेल तो मराठा कसला हा दाखला मराठ्यांनी जाहीर केला. पण Devendra Fadnavis साहेब खोटं बोलले. जर खोटारडे म्हणून त्यांना या आंदोलनातून मानद पदवी जर पाहिजे नसेल तर त्यांनी आरक्षण द्यावं असं सर्वसामान्य मराठ्याची भूमिका आहे. मला असं वाटतं ती भूमिका या आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली पाहिजे आणि त्यांच्यापासून त्यांचे गाव गल्लीतले नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार, खासदार, चेले चपाट्यांपासून त्यांच्या नेत्यापर्यंत हा व्हिडिओ मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत पोहोचवावा एवढीच माफक अपेक्षा आहे. खोटं बोलू नये, खरे जर असतील तर दिलेला शब्द, बोललेला शब्द पाळावा, अन्यथा शेवटी ते मराठी आहेत.
निर्णय घेतल्याशिवाय आणि गुलाल उधळल्याशिवाय मुंबई सोडायचे नाहीत असं जरांगे पाटलांनी जाहीर केलंय. मला तरी तसंच वाटतंय. तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंट करून कळवा. जय शिवराय.
इच्छाशक्ती असेल तर मार्ग नक्कीच मिळतो, परंतु मराठा आरक्षण देण्याची मुख्यमंत्र्यांची इच्छाशक्तीच नसल्याचं दिसून येत आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केलाय. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडण्याचे अधिकार राज्याला आहेत, त्यासाठी अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करावी लागेल, असंही फडणवीसांनी यावेळी नमूद केलं.
केवळ वेळ काढण्याचं धोरण आहे. माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये.
अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का तुम्हाला?
आहेच राज्यालाच अधिकार आहे.
बर.
ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report.